हा, चालू करा.
लाईव्ह झालं, चालू करा. बाकी कोणतरी एकदा युट्यूब वर जाऊन बघा बाजूला.
अं, ठीक आहे, मी
चालू झालेलं आहे.
इम्रान सर जरा युट्यूबवर जाऊन चालू झालाय का बघा.
नाही.
इम्रान सर.
हा, झाली झाली, करा सुरू.
झाले झाले.
झाली का? Okay okay. अं, sir अ, तुम्ही अ, जरा म्यूट करा. हा, अ, सर्वांना नमस्कार. अ, सातारा जिल्हा वेतन पथक विभाग, जिल्हा परिषद सातारा चे अधीक्षक आदरणीय सुनीलजी शिकरे साहेब यांच्या नियोजनाखाली आज या ठिकाणी आपल्या सातारा जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या अ, सर्व अ, माध्यमिक अ, उच्च माध्यमिक शाळांच्या मुख्याध्यापकांची मीटिंग आज या ठिकाणी सुरू होत आहे. या मीटिंगमध्ये आपल्याला गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे गेल्या दीड दोन वर्षामध्ये आपल्या अ, वेतन पथकाचे आदरणीय अ, स- वेतन पथक अधीक्षक, अ, जरा अनम्यूट अनम्यूट व्हा आणि मग बोला, म्यूट व्हा आणि बोला. अ, वेतन पथकाचे अधीक्षक आदरणीय सुनीलजी शिकरे साहेब यांनी केलेल्या कामाबाबत तुम्ही सर्व आपल्या जिल्ह्यातील सर्वच मुख्याध्यापक, शाळा शिक्षक सर्व समाधानी आहेत, शिक्षकेतर कर्मचारी. आणि त्या अनुषंगानं साहेबांच्या बरोबर बऱ्याच बाबीवर चर्चा झाली आणि वेगवेगळ्या बाबी साहेबांनी या ठिकाणी अत्यंत छान प्रकारे आपण राबवलेल्या आहेत. यामध्ये अ, प्रत्येक महिन्याला अ, महिन्याच्या एक तारखेला जो आपला पगार आहे तो पगार गेली दीड वर्ष झालं कधीही न चुकता या ठिकाणी होत आहे. आणि त्या अनुषंगानं अ, साहेबांनी गेल्या दीड वर्षामध्ये जे काम केलेलं आहे ते महाराष्ट्रामध्ये कोणत्याही वेतन पथक अधीक्षक किंवा वेतन पथकामध्ये झालं असेल असं मला वाटत नाही. आणि त्या अनुषंगानं अ, साहेबांनी काल अ, संध्याकाळी अ, आपल्या सर्वांची एक आढावा मीटिंग घेण्याच्या संदर्भामध्ये शाळेतील कर्मचारी यांचे अभिलेखे शालार्थ प्रणालीमध्ये डिजिटलायझेशन करण्याच्या संदर्भामध्ये अ, या ठिकाणी आपल्या सर्व अ, जिल्हा परिषदे आपल्या सर्व माध्यमिक विभागाच्या सर्व शाळांना डिजिटलायझेशन करण्यासाठी मनोदय व्यक्त केला आणि त्या अनुषंगानं आजची ही मीटिंग आपण अ, साहेबांच्या नियोजनाखाली आणि मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आयोजित केलेले आहे. मी सर्व अ, शाळा प्रमुख, सातारा जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या शाळा प्रमुखांचं या ठिकाणी या मीटिंगमध्ये स्वागत करतो आणि अ, खऱ्या अर्थानं.
आवाज गेलाय सर, तुमचा आवाज गेलाय.
येणाऱ्या कालावधीमध्ये साहेब अंतिम देयके, प्रॉव्हिडंट फंडाचे परतावा आणि बिगर परतावा हे सुद्धा डिजिटलायझेशन करणार आहेत. त्या अनुषंगानं आपल्या शाळेतील कर्मचारी यांच्या अभिलेखे कशा पद्धतीने शालार्थ प्रणालीमध्ये डिजिटलायझेशन करायचे आहेत हे सर्व माहिती या मीटिंगमध्ये आपल्याला साहेब देणार आहेत. मी पुनश्च एकदा साहेबांचं या मीटिंगमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम, इम्रान मुल्ला सर असतील आणि संपूर्ण टीम आहे, या टीमचं देखील स्वागत करतो आणि सातारा जिल्ह्यातील सर्वच मुख्याध्यापकांचं मनपूर्वक स्वागत करून या ठिकाणी आदरणीय सुनीलजी शिकरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन आम्हा सर्व मुख्याध्यापकांना करावं. धन्यवाद.
सर्व मुख्याध्यापकांचं सर्व मुख्याध्यापकांचं मी प्रथमतः स्वागत करतो.
साहेब बोला.
काल मी पत्र काढलं होतं एक, त्या अनुषंगानं मला पण कालच पत्र सकाळी पत्र प्राप्त झालं होतं की आपल्या शालार्थ I D मध्ये अनुसरावयाची कार्यपद्धती आणि कर्मचाऱ्यांच्या अभिलेखे यांचं डिजिटलायझेशन कसं करायचं याबाबत मुख्याध्यापकांची एक व्ही सी घ्यावी आणि त्यांना मार्गदर्शन करावं असं सूचित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं मी आज ही बैठकीचं आयोजन केलेलं आहे व्ही सीचं. तर सर्व मुख्याध्यापकाला मला सांगायचं आहे की आपल्याला तीस ऑगस्ट पर्यंत हे कामकाज पार पाडावायचे आहे आणि शालार्थ प्रणालीमध्ये शालार्थ टू याच्यामध्ये त्यांनी टॅब आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. सदर टॅबच्या आतमध्ये आपल्याला डी डी ओ वनचं जे लॉग इन आहे त्या लॉग इन वरून अपलोड फाईल आपल्या शालार्थ I D असेल किंवा नियुक्ती आदेश असेल किंवा रुजू अहवाल असेल आणि मुख्य काय मान्यता शिक्षणाधिकाऱ्यांची मान्यता असेल, तर हे आठ अकरा सोळा पासून ते सात सात पंचवीस पर्यंत जी लोक जॉईन झालेले आहेत आणि शालार्थमधून वेतन घेत आहेत अशा लोकांची अपॉइंटमेंट ऑर्डर म्हणजे नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता आदेश आणि शालार्थ I D मान्यता आदेश निर्गमित झालेला आहे. ते आपल्याला अपलोड करायचं आहे आणि ते अपलोड करून सेव्ह करून आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे डी डी ओ टूला. आणि जे लोक सात अकरा बारा ते अठरा अकरा सोळा पर्यंत या कालावधीत जॉईन झालेले आहेत त्यांच्या बाबतीत फक्त अपॉइंटमेंट ऑर्डर म्हणजे नियुक्ती आदेश, जॉईनिंग रिपोर्ट, रुजू अहवाल आणि इंडिव्हिज्युअल अप्रुव्हल ऑर्डर म्हणजे वैयक्तिक मान्यता आदेश एवढे तीन डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करायचे आहेत. अपलोडची साईज पाचशे बारा के बी असावी.
आदेशाच्या मूळ प्रतीच अपलोड करायच्या आहेत आणि अपलोड करण्यात आलेले सगळे आदेश हे वाचनीय असावेत. याबाबत मुख्याध्यापक आणि प्राचार्यांनी स्वतः लक्ष घालून कामकाज करायचं आहे. जर एखादी एखादा नियुक्ती जर एखादी नियुक्ती न्यायालयीन आदेशानुसार झालेली असेल तर न्यायालयीन आदेश क्रमांक आणि दिनांक नमूद करायचा आहे, याचिकेचा क्रमांक त्या दरम्यान टाकायचा आहे आणि ते फॉरवर्ड करायचं आहे. हे कामकाज आपल्याला हे कामकाज आपल्याला तीस ऑगस्ट पर्यंत पूर्ण करायचं आहे. आणि शालार्थ प्रणालीच्या मुखपृष्ठावर म्हणजे डॅशबोर्डवर आपल्याला ही जी माहिती पुस्तिका पण उपलब्ध करून दिलेली आहेत. माझे सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्याला विनंती आहे की ते डाउनलोड करून त्यातले बारके सारखे बारीक सारीक गोष्टी वाचन कराव्या, अवलोकन करावं आणि त्याची कार्यवाही करावी. ह्या बाबतीत मी आता तुम्हाला ऑनलाईन स्क्रीनवर त्याचं एक प्रात्यक्षिक दाखवतो. मुल्ला सरांना सांगतो मी. मुल्ला सर सुरू करा.
सर्वांना नमस्ते. आज वेतन पथक कार्यालय माध्यमिक सातारा यांच्या वतीने आज ऑनलाईन व्ही सीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मीटिंगसाठी उपस्थित असलेले या वेतन पथकाचे कार्यतत्पर अधीक्षक माननीय श्री सुनील शिकरे साहेब, तसेच सातारा महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे उपाध्यक्ष श्री सचिन नलवडे सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आजची मीटिंग आयोजित करण्यात आलेली आहे. या मीटिंगमध्ये आपण ऑनलाईन डिजिटलायझेशन करण्यासंदर्भातली सर्व माहिती जाणून घेणार आहोत. जे कर्मचारी अठरा अकरा दोन हजार सोळा ते सात सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये नियुक्त झालेले आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर कारवाई आपल्याला करायची आहे. त्यांचे appointment order, joining report, individual approval, त्यानंतर शालार्थ त्यांचे शालार्थ I D, त्यांचे आदेश हे आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तसेच त्या अगोदरचे म्हणजे सात अकरा बारा अगोदरचे जे कर्मचारी आहेत त्यांना अपॉइंटमेंट ऑर्डर, जॉईनिंग रिपोर्ट आणि इंडिव्हिज्युअल ऑर्डर हे अपलोड करायचे आहे. यासाठी आपण सर्वात प्रथम आपले शालार्थ लॉग इन केल्यानंतर आपल्या समोर एक स्क्रीन ओपन झालेली आहे. स्क्रीन ओपन मध्ये ऑप्शन्स आहेत, शालार्थ टू पॉईंट ओ आहे, वर्कलिस्ट आहे आणि रिपोर्ट आहे. तर आपण शालार्थ टू पॉईंट ओ ला क्लिक केल्यानंतर आपल्या समोर एक स्क्रीन ओपन होईल. त्या स्क्रीनमध्ये आपल्याला माहितच असेल आपण काम करत आहोत, पेंडिंगचे बिल आपण भरत असतो, त्यानंतर मेडिकल बिल आपण भरलेलं आहोत पेंडिंग, जीपीएफचं काम आपण सुद्धा त्या ठिकाणी करत असतो. त्याच्या त्यामध्येच एक ऍडमिन कॉर्नर नवीन एक आपल्याला ओपन झाले, एम्प्लॉई कॉर्नर हा ऑप्शन ओपन झालेला आहे. आता तो एन I C कार्यालयाकडून आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे एम्प्लॉई कॉर्नर.
पुन्हा एकदा लक्षात घ्या, शालार्थ टू पॉईंट ओ मध्ये आपण शालार्थ टू पॉईंट ओ ला क्लिक केल्यानंतर एम्प्लॉई कॉर्नर हा ऑप्शन त्या त्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला नवीन देण्यात आलेला आहे. आपल्याला त्या ठिकाणी सर्व कामं करायची आहेत. आपलं अपलोडचं काम आहे. थोडं शालार्थ वेबसाईट स्लो असल्यामुळे थोडासा वेळ लागतोय. पुन्हा एकदा समजून घ्या, शालार्थ लॉग इन केल्यानंतर log in I D password आपला कॅप्चा नंबर टाकल्यानंतर शालार्थ I D open होतो आणि तो ओपन झाल्यानंतर आपण शालार्थ टू पॉईंट ओ ला क्लिक करणार आहोत आणि शालार्थ टू पॉईंट ओ मध्ये एम्प्लॉई कॉर्नर हा नवीन ऑप्शन ऑफ झालेला आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सगळ्यांना फक्त एक छोटीशी गोष्ट थोडी माहिती सांगू इच्छितो. ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे नियुक्ती आदेश, रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता व शालार्थ I D ही अभिलेखे शालार्थ प्रणालीवर तीस आठ पंचवीस पूर्वी आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता आपल्या समोर स्क्रीन ओपन झालेली आहे. त्यात शेवटचा मेनू एम्प्लॉई कॉर्नर हा बघा, जीपीएफ मॉड्यूल आहे, रिपोर्ट्स आहे, ऍडमिन कॉर्नर आहे. आपण हे दोन टॅब वापरलेले आहे. मेडिकल बिल आपण काम करत होतो, पेंडिंग बिलामध्ये आपण काम केलेलं आहे. तर त्याच खाली एक नवीन ऑप्शन ओपन झालेला आहे, एम्प्लॉई कॉर्नर. एम्प्लॉई कॉर्नरला आपण ज्यावेळेला क्लिक कराल त्यावेळेला डिजिटायझेशन ऑफ सर्व्हिस रेकॉर्ड्स हा नवीन टॅब या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांची नावं या ठिकाणी आपल्याला डिस्प्ले होतील. डिस्प्ले झाल्यानंतर आपण त्या कर्मचाऱ्यांच्या शालार्थ I D वरती क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर ही समोरची स्क्रीन येईल, त्याच्यावरती एम्प्लॉई डिटेल्स हा ऑप्शन येईल. कर्मचाऱ्याचं नाव आहे अल नासिर मोमीन म्हणून आहे, त्यांचा शालार्थ I D येईल, त्यांची डेट ऑफ बर्थ येते, मेल फिमेल आहे, प्लस डेट ऑफ जॉईनिंग आहे, त्यांची या शाळेत केव्हा जॉईनिंग झाली हे जॉईनिंगची डेट आहे, त्यानंतर डेट ऑफ रिटायरमेंट आहे, करंट शाळेचं नाव त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि त्यांचं पोस्ट, आता त्या हा सदरचा कर्मचारी या कोणत्या पोस्टला आहे, ते हेडमास्टर पोस्ट आहे, त्या हेडमास्टर पोस्ट या ठिकाणी ही माहिती आपली त्या ठिकाणी ऑलरेडी आपण भरलेली आहे शालार्थमध्ये. ही ए माहिती ही आपल्याला काही चेंजेस करता येत नाहीये, ती ऑलरेडी आपली सर्व माहिती भरलेली आहे. त्यामध्ये बी सेक्शन्स आहे. बी सेक्शन्स मध्ये सर्व्हिस रेकॉर्ड डिटेल्स हा ऑप्शन आहे. त्यात पहिला ऑप्शन आहे type of appointment. Type of अपॉइंटमेंटमध्ये आपल्याला ऑप्शन्स दिसतील. आपण त्यावेळेला ज्यावेळेला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑप्शन्स दिसत आहेत की सदरची नेमणूक या सदर कर्मचारी आहे याची नेमणूक कोणत्या प्रकारे झालेली आहे, पवित्र पोर्टल मार्फत झालेली आहे, न्यायालयीन आदेशा त्या अनुषंगाने झालेली आहे, जी कर्मचारी विनाअनुदानित वरून अनुदानितवर बदली झालेली आहे, टप्पा अनुदानावरती कर्मचारी आहे, पदभरती घेऊन परवानगी घेतलेली कर्मचाऱ्यांची नियुक्ती असेल, पदभरती परवानगी घेऊन केलेली नियुक्ती असेल, पदभरतीस परवानगी न घेता केलेली नियुक्ती असेल, अनुकंपा नियुक्ती असेल, त्यानंतर अल्पसंख्याक संख्येवरती नियुक्ती असेल किंवा समायोजित कर्मचारी असेल. आपला जो कर्मचारी आहे, जो कर्मचारी या कोणत्या कॅटेगरीत बसतो त्या कर्मचाऱ्याची त्या कॅटेगरीनुसार त्याची निवड आपल्याला करायची आहे. आपण या ठिकाणी आता पवित्र पोर्टलची नेमणूक असं दाखवू. ज्यावेळेला आपण पवित्र पोर्टलची नेमणूक दाखवली तर खाली आपल्याला चार ऑप्शन दिसत आहेत. त्यात पहिला ऑप्शन आहे अपॉइंटमेंट ऑर्डर, म्हणजे नियुक्ती आदेश. कोणता? हा संस्थेचा नियुक्ती आदेश. जे संस्थेने आपल्याला नियुक्ती आदेश दिलेले आहे ते नियुक्ती आदेश या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. Sir choose file. ज्यावेळेला आपण सिलेक्ट कराल, I am folder आपला डेस्कटॉप, आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण पाचशे बारा केबी पर्यंतची एक फाईल या ठिकाणी अपलोड करणार आहोत. कोणती एक कोणती एक ही फाईल आपली इथे अपलोड झालेली आहे. अपलोड झाल्यानंतर आपण त्याचा प्रिव्ह्यू पाहता येतो. अपलोड झालेली ऑर्डरची प्रिव्ह्यू पाहता येतो. आता मी थोडीशी माहितीसाठी आपल्यासाठी ऑर्डर घेतलेली आहे, परंतु आपण सर्वांनी सदरची ऑर्डर ही मूळ ऑर्डर जी आपल्याला मूळ ऑर्डर दिलेली आहे शिक्षणाधिकाऱ्यांनी, शिक्षण उपसंचालक कार्यालयाने, ती मूळ ऑर्डर अपलोड करायची आहे. त्यानंतर पुढे ऑप्शन आहे, बंद वरून पुढे अपॉइंटमेंट ऑर्डर अपलोड केल्यानंतर डेट, त्या अपॉइंटमेंट ऑर्डर वरती जे पत्राचा क्रमांक आहे, पत्राची जी डेट आहे, ज्या दिवशी आपल्याला ते पत्र मिळालेलं आहे त्या पत्राचा क्रमांक त्या ठिकाणी आपल्याला नमूद करायचा आहे. त्यानंतर आउटवर्ड नंबर, पत्रावरचा जो आउटवर्ड नंबर आहे संस्थेचा तो त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. पुन्हा एकदा लक्ष द्या, अपॉइंटमेंट ऑर्डर ही संस्थेची नियुक्ती आदेश आपल्याला अपलोड करायचा आहे. डेट ही त्या संस्थेने आपल्याला जे पत्र दिलेलं आहे त्या पत्राची डेट टाकायची, अपॉइंटमेंट डेट टाकायची नाहीये, त्या ठिकाणी पत्राची डेट टाकायची आहे आणि आउटवर्ड नंबर हा पत्रावरचा आउटवर्ड नंबर असेल. त्याचप्रमाणे सेकंड डॉक्युमेंट्स, अशा प्रमाणेच आपण सेकंड डॉक्युमेंट जॉईनिंग रिपोर्ट घेणार आहोत. जॉईनिंग रिपोर्ट करताना सुद्धा सेम आपण अपलोड करायचे आहे. अपलोड केल्यानंतर ओके ओके आता फक्त आपल्याच माहितीसाठी ही सदरची माहिती आपण दाखवत आहोत. सेम त्याचप्रमाणे जॉईनिंग रिपोर्टवरचा जो आपला डेट आहे, ज्या तारखेला आपल्या शाळेमध्ये जॉईनिंग करून घेतलेला आहे त्या जॉईनिंग रिपोर्टची तारीख या ठिकाणी नमूद करायची आहे आणि जॉईनिंग रिपोर्टचा जावक क्रमांक शाळेचा.
या ठिकाणी आपण नमूद करणार आहोत. अशाच प्रकारे शेवटचे तीन आणि चार ऑप्शन्स आपण वैयक्तिक मान्यता, वैयक्तिक मान्य मान्यता आदेश म्हणजे माननीय शिक्षणाधिकारी साहेबांनी जो आपल्याला आदेश दिलेला आहे तो आदेश या ठिकाणी आपण अपलोड करणार आहोत. त्याचप्रमाणे शिक्षणाधिकारी कार्यालयाचा जावक क्रमांक, जो आपली जावक डेट आहे, डेट या ठिकाणी आपण नमूद करणार आणि त्याचा जावक क्रमांक आपण नमूद करणार आहोत. आणि शेवटचा आहे शालार्थ I D proposal. Shalarth I D हा आपला उपसंचालक कार्यालयाकडून किंवा ज्युनियरसाठी हा शालार्थ I D आपल्याला विभागीय मंडळाकडून देण्यात येतो. त्या आदेशाची या ठिकाणी आपण जावक क्रमांक आणि त्याची डेट आपण करणार आहोत. याच्यामध्ये फक्त एकच दुरुस्ती आपल्या एकच बदल होणार आहे. जे कर्मचारी न्यायालयीन कर्मचारी आहेत त्यांचा ज्यावेळेला तुम्ही ऑप्शन सिलेक्ट कराल त्यावेळेला कोर्ट ऑर्डर नंबर, तुमचा जो कोर्टाचा ऑर्डर नंबर आहे, जो केस नंबर आहे तो त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. आणि तुम्हाला जो ऑर्डर दिल, कोर्टाची जे फायनल ऑर्डर दिल, डेट दिलेली आहे त्यात तो डेट त्या ठिकाणी नमूद करायचा आहे. याप्रमाणे आपण हे कर्मचारी जे अठरा अकरा दोन हजार सोळा ते सात सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जे नियुक्त कर्मचारी आहेत, नवीन नियुक्त कर्मचारी ज्यांना नवीन शालार्थ I D मिळालेला आहे, अशा कर्मचाऱ्यांची माहिती आपण या ठिकाणी भरणार आहोत. त्याचप्रमाणे जे कर्मचारी सात अकरा दोन हजार बारा ते अठरा अकरा दोन हजार सोळा या कालावधीत जे कर्मचारी नियुक्त झालेले आहेत त्यांच्याकडे अगोदरची त्यांच्याकडे शालार्थ आय डीचं पत्र नसेल अशा कर्मचाऱ्याच्या बाबतीत आपण फक्त तीनच डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहोत. एक म्हणजे अपॉइंटमेंट ऑर्डर, जॉईनिंग रिपोर्ट आणि इंडिव्हिज्युअल अप्रुव्हल ऑर्डर. हे सर्व अपलोड झाल्यानंतर आपण व्यवस्थित सर्व माहिती चेक करायची आहे. आपण प्रिव्ह्यू पाहून सर्व वाचनीय आहेत का याची खात्री करायची आहे. त्यानंतर हा टॅब पूर्ण झाल्यानंतर आपण खालच्या टॅबला येणार आहोत. खालचा टॅब आहे आपला आधार आधार रिलेटेड ऑप्शन. तो आपला आधार नंबर ऑलरेडी शालार्थमध्ये आपला ऑलरेडी त्या ठिकाणी आहे, तो आपल्याला चेंज करता येत नाहीये. त्यानंतर कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन, सध्या जर कोणाचे काही कॉन्टॅक्ट नंबर किंवा ईमेल I D किंवा मोबाईल नंबर जर बदलायचा असेल तो सुद्धा ऑप्शन आपण या ठिकाणी देण्यात आलेला आहे की त्यांचे जे मोबाईल नंबर आहे जो करंट असेल, जो आधारला लिंक असेल तोच घ्या. त्यानंतर मेल I D त्या ठिकाणी घ्या. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर आपण त्याला सेव्ह करणार आहोत. सेव्ह केल्यानंतर फक्त एक गोष्ट लक्षात असावी, जे कर्मचारी अठरा अकरा सोळा ते सात सात पंचवीस या कालावधी नियुक्त आहेत त्यांचा कंपल्सरी शालार्थ I D चा जी ऑर्डर आहे ती ऑर्डर कंपल्सरी अपलोड करायची आहे. जर शालार्थ I D ची ऑर्डर नसेल तर ती तुम्हाला उपलब्ध करून घेणं गरजेचं आहे.
सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्य यांना मी सांगू इच्छितो की हे काम सर्वात महत्वाचं आहे. नागपूरला जे प्रकरण घडलेलं आहे त्याच्या अनुषंगाने शालार्थमध्ये शालार्थ प्रणालीमध्ये खूप प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर बदल करण्यात आलेले आहेत आणि शालार्थचं खूप मोठ्या प्रमाणावर अपडेशन करण्यात आलेलं आहे. तर हे आदेश मान्य अपलोड करताना सर्व आदेश अपलोड करताना शालार्थ प्रणालीमध्ये प्राचार्य आणि मुख्याध्यापक यांनी स्वतः जबाबदारी घेऊन लक्षपूर्वक सगळे आदेश अपलोड करावेत. या मला जे माननीय आयुक्त शिक्षण यांचं जे पत्र आलेलं आहे त्याचा संदर्भ देऊन तुम्हाला मी काल पत्र काढलेलं आहे. त्या पत्रामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की डी डी ओ वन म्हणजेच मुख्याध्यापक किंवा ऑब्लिक प्राचार्य हे आहारण व संवितरण अधिकारी मुख्य आहेत, त्यामुळे त्यांची जबाबदारी ही प्रामुख्याने महत्वाची जबाबदारी आहे. त्यामुळे हे अपलोड करता अपलोडचं काम करताना सर्व प्राचार्य आणि मुख्याध्यापक यांनी सर्व आदेश व्यवस्थित वाचनीय, जावक क्रमांक व्यवस्थित टाकलेला आहे का, डेट व्यवस्थित आहेत का, हे सगळं स्वतः जातीनं पडताळणी करून पाहावायचे आहे. या बाबतीत कुणाची शंका असेल तर तुम्ही प्रश्न विचारू शकता, परंतु मी परत एकदा सांगू इच्छितो की हे टॅब ओपन केल्यानंतर एम्प्लॉई कॉर्नरला गेल्यानंतर डिजिटलायझेशन ऑफ सर्व्हिस रेकॉर्डमध्ये जायचं आहे आणि माझी मुख्याध्यापक आणि प्राचार्याला विनंती आहे की त्यांनी स्वतः शालार्थ हाताळण्याचा प्रयत्न करावा, त्यातले तांत्रिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करावा. काय अडचणी असेल तर डायरेक्ट मला फोन करून विचारलं तरी चालू शकतंय किंवा माझ्या ऑफिसमध्ये येऊन गेलात तरी चालू शकतंय. त्याच्यानंतर एम्प्लॉई डिजिटलायझेशन ऑफ सर्व्हिस रेकॉर्डमध्ये गेल्यानंतर आपल्याला हा स्क्रीन दिसते तुम्हाला, ते ओपन होईल. याच्यामध्ये सगळे शाळेतले कर्मचारी दिसतील. त्या शाळेतल्या कर्मचाऱ्याचा ड्राफ्ट शालार्थ आयडीवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही मगाशी पाहिलं, परत लॉग इन करा, मगाशी पाहिल्याप्रमाणे सगळ्या कर्मचाऱ्यांची माहिती त्यामध्ये असणार आहे आणि आपल्याला अपलोड करायचे ते डॉक्युमेंट जे आपल्याला अपलोड करायचे आहेत त्याच्या बाबतीत सगळे स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. कुणालाही काही म्हणजे गोंधळ होण्याचं काहीही कारण नाही. व्यवस्थितरित्या काम केल्यानंतर शालार्थमध्ये व्यवस्थितल्या सूचना वाचल्यानंतर मला वाटत नाही की त्यात काही अडचण येईल म्हणून. तर मी पुन्हा एकदा सांगतो, सर्व प्राचार्य आणि मुख्याध्यापकांनी ह्या तारखा लिहून घ्याव्यात. दिनांक सात अकरा बारा ते दिनांक अठरा अकरा सोळा हा एक कालावधी आहे आणि अठरा अकरा सोळा ते दिनांक सात सात पंचवीस हा एक कालावधी आहे. अठरा अकरा सोळा ते सात सात पंचवीस या कालावधीमध्ये शालार्थ I D देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे या का या कालावधीतील लोकांचे शालार्थ I D आदेश, वैयक्तिक मान्यता आदेश, रुजू अहवाल आणि व्यवस्थापनाचा नियुक्ती आदेश हे आपल्याला अपलोड करायचं आहे. आणि जे कर्मचारी सात अकरा बारा आणि अठरा अकरा सोळा या कालावधीत नियुक्त करण्यात आलेले आहेत त्यांच्यामध्ये त्यांचा शालार्थ I D नसणार आहे, फक्त त्यांचा खाल खाजगी व्यवस्थापनाचा नियुक्ती आदेश असणार आहे, रुजू अहवाल असणार आहे आणि शिक्षणाधिकारी यांनी दिलेली वैयक्तिक मान्यता आदेश हे तीनच डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. आता इथं बघा, डिजिटलायझेशन ऑफ सर्व्हिस रेकॉर्ड मध्ये गेल्यानंतर आपल्याला हे सगळे सगळे आपल्या शाळेतले शालार्थमधून वेतन घेणारे सगळे कर्मचारी दिसणार आहेत, नाव आणि त्यांचा शालार्थ I D दिसणार आहे. त्याला क्लिक केल्यानंतर ही विंडो येणार आहे. हा वरचा जो ए सेक्शन आहे एम्प्लॉय डिटेलचा, त्याच्यामध्ये मुख्याध्यापकाचं नाव ऑलरेडी सगळं त्यांनी फिल केलेलं आहे. तिथं काही दुरुस्ती करण्याची किंवा काही करायची गरज नाही. त्याच्यात जर एखाद्या मुख्याध्यापकाला त्याचं नाव नावामध्ये किंवा त्याच्या डेट ऑफ जॉईनिंगमध्ये जर काही फरक दिसत असेल तर ते माझ्या निदर्शनास आणावा. इथं आपल्याला एडिट करायचा कुठलाही ऑप्शन दिलेला नाही. त्याच्यानंतर बी सेक्शन जे आहे त्याच्यावर फक्त आपल्याला काम करायचं आहे ॲज अ मुख्याध्यापक म्हणून, प्राचार्य म्हणून. त्याच्यामध्ये नियुक्तीचे प्रकार दिलेले आहेत. एक पवित्र पोर्टल मार्फत नियुक्ती हा एक विषय आहे. याच्यामध्ये मला वाटतं पवित्र पोर्टल मधून शालार्थ आदेश डायरेक्ट तिकडूनच जनरेट होत असल्यामुळे त्याचे आदेश नसता नसावेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला अपलोड करताना त्याच्या नियुक्ती आदेशमध्ये पोर्टलचा, पवित्र पोर्टलचा नियुक्ती आदेश असेल तो आपल्याला अपलोड करावा लागेल आणि रुजू अहवाल एक आपल्याला अपलोड करावा लागेल. त्याच्यानंतर आपला दुसरा जो विषय आहे तो न्यायालयीन आदेश. न्यायालयीन आदेशाच्या अनुषंगाने जर कुणाची नियुक्ती झाली असेल तर त्याच्यामध्ये न्यायालयीन आदेशाचा आपल्याला नंबर टाकायचा आहे, कोर्ट ऑर्डर नंबर, आणि त्याची डेट टाकायची. आता कोर्ट ऑर्डर नंबर म्हणजे काय, तर याचिका क्रमांक असेल आणि त्या याचिका क्रमांकच्या बाजूला तिथं एक ऑर्डर नंबर पण असेल, तो आपल्याला तिथं आपल्याला लिहून पाठवायचा आहे. बाकीच्या आदेशामध्ये आपल्याला तेवढाच फरक आहे न्यायालयीन आदेशामध्ये. बाकी नॉन ग्रँट, विनाअनुदानित वरून अनुदानित पदावर बदली, तेच ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर आपल्याला टप्पा अनुदान आहे, तेच ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर आपला पुढचा भरती परवानगी, पदभरतीला परवानगी घेऊन केलेली नियुक्ती, म्हणजे शिक्षणाधिकाऱ्याकडून आपण अगोदर काय करतो, आपल्या रूल्स प्रमाणे शिक्षणाधिकाऱ्याकडून पदभरतीला परवानगी घेतो, तर तशी परवानगी घेतली असेल आपण तर तो ऑप्शन निवडायचा आहे. त्याच्यानंतर पदभरतीस परवानगी न घेता केलेली नियुक्ती असेल तर तो पण ऑप्शन दिलेला आहे आपल्याला. त्यानंतरचा पुढचा ऑप्शन आहे अनुकंपानुसार नियुक्ती. जर आपल्या एखाद्या कर्मचाऱ्याची नियुक्ती, मग तो शिक्षक असेल किंवा शिक्षकेतर कर्मचारी असेल, त्यांची नियुक्ती जर अनुकंपा तत्वावर झालेली असेल तर तो आपल्याला ऑप्शन निवडावा लागेल. त्याच्यानंतर अल्पसंख्याक संस्थेवर नियुक्ती असेल तर अल्पसंख्याक नियुक्ती म्हणजे अल्पसंख्याक संस्था असेल, शाळा अल्पसंख्याक असेल तर तर आपल्याला त्याचे आदेश अपलोड करायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला शेवटचा समायोजित कर्मचारी, जर एखादा कर्मचारी अतिरिक्त झाला असेल एखाद्या संस्थेमध्ये, शाळेमध्ये, तर आपण त्या त्या कर्मचाऱ्याला आपण इतर संस्थेमध्ये समायोजन करतो. तर एखाद्या शाळेमध्ये कर्मचारी समायोजित झालेला असेल तर त्या समायोजितचा ऑप्शन आपल्याला निवडावा लागेल. हे आपल्याला इथं झाल्यानंतर ह्याच्यात पूर्ण आपल्याला सगळं मराठीतून पण दिलेलं आहे, इंग्लिशमधून पण दिलेलं आहे. मला वाटतं वाटत नाही की कोणाला अडचण येईल म्हणून. त्याच्यानंतर खालचा जो ऑप्शन आहे तो आधार सेक्शनचा सी, तो ऑलरेडी आपल्याला फिलअप केलेला आहे. आणि त्याच्यानंतरचा कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन जो आहे डी, डी सेक्शनला आपण तिथं अपडेट जर आपला मोबाईल बदलला असेल तर तो करू शकतो. तो पण आपल्याला एक आपल्याला संधी दिलेली आहे इथं, ईमेल I D आणि मोबाईल नंबर, तर हे पण बदलून घ्या. कारण काय आहे, मध्यंतरी आपल्याला निवड श्रेणी आणि वरिष्ठ श्रेणीचं ट्रेनिंग झालं, त्या टायमाला खूप लोकांचं आपल्याला ते करावं लागलं. तर आता ते अपडेशन असेल तर ते तुमच्या लेवलला करून घ्या, म्हणजे पुढचं निवड श्रेणी ट्रेनिंगला आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता ह्या बाबतीत कुणाच्या काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकता. हा,
आपल्या कार्यालयात सादर करू.
डॉक्युमेंट प्राचार्य आणि मुख्याध्यापकांना मला शेवटचं एकदा सांगायचं परत एकदा की हे खूप मोठी जबाबदारीचं काम आहे आणि ते जबाबदारीनं आपण पार पाडावं आणि तुम्ही पाडाल अशी मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि विहित दिलेल्या वेळेत तुम्ही पूर्ण कराल याची पण मला खात्री आहे. आणि पुढचं आता या बाबतीत श्री नलवडे सर आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करतील. Sachin sir, Sachin sir, Sachin बोलायला लागले.
बोला बोला, तुम्ही तुम्ही बोला. झाले.
हॅलो.
बोला सर.
सचिन सर.
शिखरे सर झाले?
हा, माझं झालं, तुम्ही बोला आता.
हॅलो इम्रान सर.
हो, झालं झालं सर.
बर बर बर. काही काही कुणाची शंका असेल तर मग ग्रुपवर टाकावं आणि त्या अनुषंगानं मग सविस्तर माहिती अजून दिलेलीच आहे. तुम्ही सर्व मुख्याध्यापकांना माहिती समजली असेल. आपल्या शिक्षकेतर कर्मचारी जे लिपिक वर्ग आहेत त्यांनाही सविस्तर माहिती या संदर्भातली द्यावी. काही शंका असेल तर इम्रान सर यांना किंवा ग्रुपवर माहिती विचारावी. त्या अनुषंगानं सविस्तर सर्व आपल्याला माहिती देतील. पुनश्च एकदा मला वाटतंय सर झाला असेल तर आभार मानूया.
हो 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 सर, हो.
सातारा जिल्ह्यातील सर्व वेतन सर्व मुख्याध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि जॉईन झालेले सर्वच बांधव.
हो सचिन sir, सचिन सर, सचिन सर एक मिनिट.
बोला बोला.
अं, थोड्याशा तांत्रिक अडचणीमुळं
हम्म. ते घेतो की ते मग.
आपले नियोजित विषय सुरू होण्यासाठी जरा उशीर झाल्याबद्दल मी सर्व मुख्याध्यापक आणि प्राचार्यांची दिलगिरी व्यक्त करतो.
हा.
हा, बोला सर तुम्ही आता.
आ, खऱ्या अर्थानं साडेबाराला मीटिंग सुरू होणार होती, परंतु आपल्या ऑनलाईनच्या तांत्रिकमुळे तांत्रिक प- अ, प्रश्नामुळे जरा थोडासा आपल्याला एक अर्धा पाऊण तास अ, उशीर लागलेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. इम्रान सरांना अ, असं अ, सांगू इच्छितो की आता आपल्याला पुणे जिल्ह्याचं किंवा इतर जिल्ह्याचा हा आधार घेण्यापेक्षा आपल्या सातारा जिल्ह्यामध्येच आपण सर्वांनी हे उभं करूया की जेणेकरून आपल्याला या तांत्रिक अडचणी येणार नाहीत. तर पुनश्च एकदा आदरणीय शिकरे साहेब, जे आपल्या वेतन पथकाचा पथकाचे स्टार व्यक्तिमत्व आहे, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही या जिल्ह्यातून बदली होऊन कुठेही जाऊ नये आणि आमच्या जिल्ह्याला तुम्ही सेवानिवृत्त होईपर्यंत एक तारखेला पगार आणि हे सर्व बाबी आमच्या जिल्ह्याचे एकत्रित अ, कामकाज सुंदररित्या करावं अशी नम्र विनंती अ, साहेबांना आणि शासनाला सुद्धा करेन. मी पुनश्च एकदा शिकरे साहेबांचं <laughs> शिकरे साहेबांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो, सर्व मुख्याध्यापकांचा आभार व्यक्त करतो आणि ही मीटिंग संपली असं या ठिकाणी जाहीर करतो.
नक्की सर, नक्कीच.
इम्रान सरांनी सुद्धा खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं, त्यांचं देखील मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.